आणि ध्वनी कुठे चालली आहे?
मामाकडे माझ्या
मामाकडे चालली का हॉस्पिटलला?
हॉस्पिटल.
कशासाठी?
बाबू बघायचं.
बाबू बघायसाठी ना. ट्रेनमध्ये आमच्या दोघांचा सफर सोलोमध्ये हा फर्स्ट टाइम आहे. बोल काय बोलते?
आपण हरलोय.
हरलोय? कशी काय आपण हरले? चाल चाल, आहे मी मागे. तुला चालायला नाही होत. काय दाखव दाखव, काय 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 मामा कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
बघा आमचा मामा. अरे वा वा वा. सोनू कोण आहे? आला आला आवाज आला आवाज. डान्स.
Happy happy birthday, happy birthday.
So मी आज बॉम्बेला होतो आणि मुंबईवरून घरी आल्यानंतर मला कळालं की अमोलची वाईफला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे because of delivery. So मी बॉम्बेवरून आल्यानंतर घरी आलो, ध्वनी होती, ध्वनीची तयारी केली. ध्वनी ध्वनी तर आम्ही लोक मी घरी गेलो आणि ट्रेनचा टाईम झालेला होता म्हणून मी पटापट तयारी करून ट्रेनमध्ये आलो आणि व्हिडिओ स्टार्ट केलाय. सो हाय, आणि आपण चाललोय प्रियंकाचा भाऊ म्हणजे अमोल, त्याची बायको आज हॉस्पिटलमध्ये नेलेला आणि I think so तिला डिलिव्हरी होणार आहे का झाली असेल I don't know, पण मी निघालेलो आहे आणि बघूया तिकडे गेल्यानंतर काय झालं आहे, कसं काय आहे. सो गुड न्यूज आहे, गुड न्यूज. आणि ध्वनी कुठे चालली आहे?
मामाकडे माझ्या
मामाकडे चालली का हॉस्पिटलला?
हॉस्पिटल.
कशासाठी?
बाबू बघायचं.
बाबू बघायसाठी ना. हाय कर. एक्साइटेड? आम्ही लोक खूप एक्साइटेड आहेत. आणि तुम्ही लोक बोलतील की कार घेऊन का नाही गेलो, तर कार यासाठी नाही घेतली मी, कारण की कालच अमोल घरी आलेला, त्याच्याकडे मी कार पाठवली आहे because of emergency, की कार एमर्जन्सीला लागू शकते. ट्रेनचा लाऊड तुम्हाला भरपूर येत असेल म्हणून तुम्हाला कदाचित ऐकायला येत नसेल, सो मी आवाज व्हॉल्यूम हा वाढवेल. सो फाईन, चलो आम्ही लोक लोकलमध्ये डहाणू ट्रेनमध्ये, डहाणूला हॉस्पिटल आहे, डहाणूला चाललंय. आणि ध्वनी किती निवांत बसलो तुम्हाला दाखवतो.
सीट पकडलाय तिने. ट्रेनमध्ये ॲक्च्युली जागा नव्हती, आम्ही लोक फर्स्ट क्लासमध्ये येऊन बसले. ध्वनीच्या बाजूला सीट आता जस्ट मिळाली आणि ध्वनी मला काहीतरी स्टोरी सांगत होते की कुठे उतरायचं आहे कुठे नाही. ट्रेनमध्ये आमच्या दोघांचा सफर सोलोमध्ये हा फर्स्ट टाइम आहे ॲज अ लोकलमध्ये. माहिती आहे आम्ही सगळीजण सगळीकडे एक एकटेच फिरतो, पण ॲज अ लोकल आम्ही दोघं आज फर्स्ट टाइम फिरतोय. फर्स्ट सोलो आहे आमचा. सो आम्ही दोघं मजा करत जाणार आहे, है की नाही? बरोबर, मजा करत जायची. हा, थंडी लागते तुला? नाही ना, थंडी नाही लागत. आम्ही लोकांनी सगळ्या व्यवस्था ह्याच्यात घेतली. तीन स्टेशन लांब आहे, पण रात्रीचा टाइम आहे म्हणून सगळं नियोजन घेतलेलं आहे. बोल, काय बोलते?
आपण हरलोय.
हरलोय? कशी काय आपण हरले? का असं वाटतं तुला हरलेत करून? का असंच तिला वाटते बोईसर आले.
असं.
आम्ही लोक बोईसरला नाही उतरत आहे ना, नेहमी तिच्या आईचं घर बोईसरला आहे, तर बोईसरला उतरतात. आम्ही त्याला डहाणूला, म्हणून तिला असं वाटतं की फार लांब जायचंय, म्हणून तिला वाटते हरलेत ना आपण. थांब जरा, दोन स्टेशन नंतर आपण कुठे जाणार आहे? चला, आमचं डहाणू आलं, आमचं डेस्टिनेशन आलेलं आहे आणि आम्ही दोघं डहाणूला उतरतोय. आणि ध्वनी पण आमच्यासोबत. आम्हाला डहाणूला घ्यायला मामा आलेला आहे, मानस मामा ध्वनीचा. आणि डहाणूचं लास्ट स्टेशन आहे आपलं, जेव्हा लोकल येते त्याची. आणि ध्वनी आमची बघा टेव टेव चालायला सुरुवात केली आहे माझ्या जोडी मागे. आता इतका लंबा आम्हाला सुरुवात करायची ना ध्वनी. चलो, पहिल्यांदा आम्ही लोक ट्रॅव्हल करतोय, मजा येते मला तिच्या जोडी फिरायला. भागो, चल पटापट, चाल चाल, आहे मी मागे. तिला चालायला नाही होत आहे. आम्ही लोक आता डहाणू स्टेशनच्या बाहेर आलेत आणि तिकडे आमची वाट बघतोय मामा, कार घेऊन आलाय तो. आमचा ध्वनी बाबू बघा कसा बाजूला हळू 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 पटापट पटापट चालतो. कोणाची वाट बघणार आता? मम्माची. बघ कोण दिसते तर. दिसली काय? दाखव दाखव, काय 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 ध्वनी कोण भेटला?
बाळा कुठे आली?
कोणाला बघायला जायचं आपल्याला? कोणाला? बाबू.
विचार करत होते की आई कुठे इकडे आले. चला.
चला आम्हाला मामा घ्यायला आले, मानस मामा. तर आम्ही लोक आलेत आता हॉस्पिटलला. मी आलो बाईकवर काकांच्या जोडीला आणि याच्यामध्ये आहे ध्वनी मामाच्या जोडीला. मी बाईकवरती आलो, ती आल्यानंतर आता आम्ही लोक जाणार आहे. आणि चला आता हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर बघूया ध्वनी. येस, आली आमची ध्वनी. हात बघ ध्वनी, तुला माहिती आहे का बाब मुलगा झालाय का मुलगी झालाय तुला माहिती आहे? तुला काय वाटते कोण असेल, मुलगा झाला असेल का मुलगी? हा लवकर बोल. काय? बाय बाय म्हणजे मुलगी. आवड विचारू. हे मामा आला बघ, मामा. मामा कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
बघा आमचा मामा. सगळ्यांनी कमेंटमध्ये पटापट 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 कॉंग्रॅच्युलेशन करा. मुलगा आहे का मुलगी आम्ही जाऊन तिकडे गेल्यानंतर कळेल आम्हाला.
मामीकडे जा, मामी मामीला बघून ये जा.
काय असेल तिला विचार ना.
मस्त छोटे छोटा बाबू आहे मामी.
छोटूशा बाबू झालाय, छोटूशा बाबू. आम्ही लोक आहे डहाणूच्या हॉस्पिटलमध्ये, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. चला
कधी लपत नाही म्हणून फोनवर फोन येतात ते.
ध्वनी, काय छोटाशा बाबू. तिला बहीण आहे का भाऊ आहे तिला बघायचं एक्साइटमेंट आहे ती. बघा मागे आमचा प्रियंका, मामा, काका, काकू, हितेश, सर्वजण. आणि आम्ही लोक हॉस्पिटलमध्ये. तर लवकरच एक्साय एक्साइटमेंट. चल चल, काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही, लवकरच एक्साइटमेंट संपणार आहे ध्वनीची. आईला उठव, आई आईला उठव. अरे वा वा वा, सोनू कोण आहे?
ललित ललित केलं बाबू ललित.
आला आला आवाज आला आवाज.
शिस्त आहे ना.
<laughs> ध्वनी कोण आहे? बाबा आहे का बेबी आहे? बेबी आहे काय मामा? It's baby. आज गुरुवार आहे पहिलाच मार्गशीर्ष महिन्यातला. लाल तांबडा
थांब, झोपू दे बाबू, ती रडू केलं.
बघितला कशा आवडला?
आहे का त्याच्यात?
ए ध्वनी, ए ए ए बाबू आवडला का? बाबू आवडला?
बाबू सेम आहे, आहे एकच बाबू आहे, एकच बाबू आहे.
सेम सेम आहे.
Happy, happy birthday. Happy, happy birthday. Happy, happy birthday.
ध्वनी चढून डान्स करते गाडीवरती, कारण की तिला झाली आले बहीण, छोटीशी बहीण आले ना मामाकडे. Three two one start dance.
Happy, happy birthday. Happy, happy birthday. Happy, happy birthday. Happy, happy birthday.
आगे नको जाऊ.
Happy, happy, happy birthday.
Birthday.
Happy, happy birthday.
चल मग, कॉंग्रॅच्युलेशन
ए बेटा, ए दोन्ही
चल बाय.
ध्वनी. मामाला बोल बाय.
Bye bye, Mama.
लव लवकर बाबू घरी घेऊन ये.
लवकर आणतो हा बाबू. तू सगळ्यांना सांग स्कूलमध्ये हा, माझी सिस्टर आली.
बोल माझ्याकडे छोटी सिस्टर आली आहे. बोलायचं काय बोलायचं?
माझी छोटीशी सिस्टर आहे.
चलो, good night.
चल bye, congratulation, bye bye bye.
Bye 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 bye.
चल. हो, या तुम्ही.
ध्वनीसाठी छोटीशी बहीण आणि आम्ही लोक झालेत आत्या आणि आत्यांजी थकलेत, आता घरी जाऊन झोपायचा टाइम झालाय. Bye bye bye.
Bye bye.
Video आवडला तर.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.